H M GHATMATA NEWS.
कौटुंबिक वादातून पतीने पत्नीचा कुऱ्हाडीने वार करून निर्घृण खून केला. संजयनगरजवळील शिंदेमळा येथे कौटुंबिक वादातून पती सीताराम रामचंद्र काटकर, वय वर्ष पासष्ट, राहणार कुर्णे गल्ली शिंदेमळा, याने पत्नी अनिता काटकर, वय वर्ष साठ, हिचा सकाळी पावणे सहाच्या सुमारास कुऱ्हाडीने वार करून निर्घृण खून केला. त्यानंतर स्वतःहून संजयनगर पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, काटकर कुटुंब शिंदे मळ्यातील कुर्णे गल्लीत राहते. कुटुंबाचा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय आहे. काटकर यांना एक मुलगा आहे. पत्नी सतत वाद करत असल्यामुळे पती सीताराम हा त्रस्त झाला होता. सततच्या वादाला कंटाळून शुक्रवारी सकाळी पावणे सहाच्या सुमारास त्याने कुऱ्हाडीने तिच्या मानेवर व पाठीवर वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी होऊन ती मृत झाली. खुनानंतर सीताराम हा स्वतःहून संजयनगर पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यानंतर पंचनामा केला. पत्नी अनिता सतत भांडण करत असल्यामुळे तिचा खून केल्याची कबुली दिली. खुनाची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. पोलीस उपअधीक्षक विमला यम यांनी पोलीस ठाण्यात येऊन माहिती घेतली. पोलीस हवालदार सुदर्शन खोत यांनी सरकारतर्फे फिर्याद नोंदवली आहे. संशयित आरोपी सीताराम याला अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक सूरज बिजली अधिक तपास करत आहेत.
H M GHATMATA NEWS.